क्राईम ब्रांच चे सात पोलीस घेऊन गेले अरे काय चाललंय काय सत्तेचा चाल का? हक्कभंगाची पोलिसांना काय काम नाही काय म्हणजे इतक्या आरोपी मोकाट सुटलेत त्यांना पकडायचं सोडून हक्कभंगाची नोटीस द्यायला आठ पोलीस गेले आठ होते हो सांगू पण सभापती मोदी ही कुठली प्रोसिजर आहे हा कुठला कायदा आहे की हक्कभंगाची नोटीस क्राईम ब्रांच चे पोलीस घेऊन जातात मी देखील कित्येक वर्ष या सदस्याचा समितीचा सदस्य आहे आणि तुम्ही काय घाबरवण्यासाठी पाठवता तुम्ही काय दबा आणण्यासाठी पाठवता माझं म्हणणं असं आहे नोटीस त्याला तुम्हाला पूर्ण बोलून तर होऊ देत माझं पूर्णतः होऊ देत माझं पूर्णतः होऊ देत सभापती महोदय माझं म्हणणं आहे त्यांच्यावरती काय आरोप करायचे आहेत त्या आल्या त्यांच्यावरती आरोप सिद्ध करा जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेल आता आपण ट्विटर वरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्रच्या जा वेबसाईट ला भेट देण्यासाठी गुगलवर टाइप करा डब्ल्यू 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 डॉट जागृ महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद